हॅलो फ्रेंड्स, हा माझा फर्स्ट व्लॉग आहे आणि यामध्ये मी दाखवणार आहे आदू आणि आरू कशा प्रकारे गमती जमती करतात ते. तर लहान मुलं म्हणले की घरभर पसारा तर होणारच. अशा प्रकारे आदू हा दिवसभर खेळणी खेळत असतो आणि एकटाही खेळण्यासाठी तो तयार असतो, पण काय होतं तो सारखा पडतो, त्यामुळे मला त्याला लक्ष द्यावे लागते आणि त्याच्या मागेच ला राहावे लागते. तर अशा प्रकारे आम्ही त्याला खेळण्यासाठी एक तीन चेंडू असणारा हा आणला होता खेळ, तर तो खूप छान खेळत होता आणि त्याला हे हा खेळणं खूप आवडलेलं होतं.
इमारत,
आणि छान असं बॉल खाली आला की तो उचलायचा आणि त्यामध्ये टाकायचा आणि त्यामध्येच तो गुंतून राहत होता.
ई लिंबूच, ई लिंबू,
त्यामुळे मला माझं काम करायलाही वेळ भेटायचा. अशा प्रकारे तो दिवसभर असं व्यवस्थित खेळतो थोडा वेळ आणि परत त्याला कंटाळा आला की मग तो आणि आरू मस्ती करतात.
ऊसाच, ऋषीच, ए ए एटक्याच, I I Airani, ओ च्या विसर्ग आहा, क ख खंबळाच, ख ख खडूच, ग ग गणपतीच, घ घ घराच.
आणि बघा <laughs> नाकातच त्याने तर चार्जरची पिन घालू घालून घेतली आणि त्याचं लक्ष सगळं आरूच्या अभ्यासाकडे आहे. आरू मोठ्या मोठ्याने पुस्तक वाचत आहे तर तो त्या तिच्याकडे लक्ष देत आहे आणि त्याला वाटते की ते पुस्तक आपण घ्यावे आणि त्यासाठी आता तो बघा कसं रडतोय मला दे म्हणून. मग मी त्याला बाहुली दिली खेळायला, तर तो पूर्ण बाहुल्या मला पाहिजेत म्हणून पूर्ण बाहुल्या त्याने एक एका जागेवर गोळा केल्या आणि खेळायला लागला.
ते
आता तो चालला आहे आरूकडे. आता तो आरूला काही अभ्यास करू देणार नाही आणि नक्कीच तिचं तो पुस्तक फोडणारच. आणि हे रोजचं ठरलेलं असतं, तिनं अभ्यास करत असला की लगेच तो तिच्याकडे जातो आणि तिनं जी घेईल तीच वस्तू याला पाहिजे असते.
त्याला दे की बाहुली, बाहुली दे की.
तर बघा आता
आंबा, चिक्कू, टमाटर, गाजर,
आता तो आरूला बाहुली नेऊन देत आहे आणि त्याला तिच्याजवळ जी बाहुली पाहि आहे ती त्याला पाहिजे आहे.
पिऊ दीदीला नेऊन दे, पिऊ दीदीला नेऊन दे बाहुली.
कढी, फुटाणे,
पिऊ पिऊ दीदीला दे, पिऊ दीदीला नेऊन दे, पिऊ दीदीला नेऊन दे, चल पिऊ दीदीला दे, दे पिऊ दीदीला.
खजूर, खजूर, पपई,
बाळा तू बाहुली त्याला दे आणि ती ते तर डोरेमॉन तुला
मम्मी माझं केळी, ॲपल,
दे की बाळा ती बाहुली त्याला.
संतरी.
बाळा भाऊ बाहुली दे ना ती.
ती मला देत नाही. तिथं
आरू पण तिला खूप सतवत असते. आरू काही आदूला काही देत नाही आणि ती पण त्याच्यासारखंच लहान होते, म्हणजे दोघं पण लहानच आहेत, पण त्या तिला त्याला काहीच खेळायला देऊ वाटत नाही आणि तिची पण ती फेवरेट डॉल आहे.
A for
आता आरू शिकवते आदूला.
A for apple, B for ball. C.
आरूला आणला होता चिप्सचा पुडा आणि आरूने तो आदूला दाखवला. मग काय दोघाचं भांडण. आरू आरू काय ते चिप्सचा पुडा आदूला देत नव्हती ना, आदू काय सोडायला तयार नव्हता. तर असंच रोजचं जर तिला खायला आणलं तर ते आदूला पाहिजे असतं.
बोप बोप
आता त्याचे पप्पा आले होते तो इतका खुश असतो, कारण की पप्पा त्याच्यासोबत खूप मस्ती करतात.
बोप बोप इकडे बघ मग.
आणि अशा प्रकारे पप्पाला तो भीती दाखवत होता आणि भुप्पा असं म्हणायचा.
बोप कर बोप.
बघू शकता,
दे दे दे
दे दे, फक्त दे हा शब्द तो खूप छान प्रकारे म्हणतो.
दे दे
अजून तरी त्याला दुसरं काही बोलता येत नाही.
दे.
तरी आजच्यासाठी एवढंच. परत भेटू नवीन व्लॉगमध्ये आरू आणि आदूसोबत.